परळीत चिमुरडीवर अत्याचार करण्याची घटना नुकतीच घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ अंबाजोगाईत आज निषेध मोर्चा काढण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून हा मोर्चा निघून उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. अंबाजोगाईतील निषेध मोर्चात मोठ्या संख्येने नागरिक, विद्यार्थी, महिला सहभागी झाल्या होत्या. यावेळी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
माझ्या आया बहिणींना मी विचारते, आपल्याला जागृत कधी व्हायचंय? आपल्याला जातीवादातच अडकून राहायचंय का? त्याच्यामुळे एकजूट होणं गरजेचं आहे. आपली एकजुटता जर राहिली तर असे नराधम आहेत ना, हे नादी लागणार नाहीत महिलांच्या. त्याच्यामुळे आता सरकारने तर आता न्याय द्यावा ही अपेक्षा करतोय आणि जे पोलीस, रेल्वे पोलीस आहेत त्याच्यावर देखील कारवाई तुरंत झाली पाहिजे आणि ह्या आरोपीला फाशी शिक्षा झाली पाहिजे. मला असं वाटतंय की I P S section जो तीनशे पंच्याहत्तर आणि शहात्तर आहे त्याच्यामध्ये देखील सर सुधारणा होणं फार गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये काय माहितीये का, असा रेप केला तर मग तुम्हाला दहा वर्षाची सजा, तसा रेप केला तुम्हाला एवढ्या सजा. अरे जो नराधम असा कृत्य करेल त्याला महिला भर चौकात कापतील. अशा प्रकारची सुधारणा या गृहमंत्र्यांनी आणि ह्या मंत्र्यांनी करावी ही माझी मागणी आहे.
अरे तुम्ही याच्यामध्ये सुधारणा झालीच पाहिजे. आणि असे जर कृत्य झाले, महिलांना मी काय म्हणते, अत्याचार आपल्यावर होतो, मग आपण काय करतो, न्याय मागत फिरतो. आज मी होशमध्ये ही वाक्य बोलते, अत्याचार आपल्यावर होतो, आपण न्याय मागत फिरतोय ना, मग अशा नराधमाला का आपण न्याय मागू, आपण त्यांना कापू. कुठे जरी असा नराधम दिसला थेट त्याला आपण कापू.
ती मुलगी दलितांची आहे आणि ह्या सगळ्याच्या विरोधात हे सरकार हे सरकार जे आहे ते सरकार त्याची दखल घेत नाही. म्हणून आम्ही काय केलंय ते सांगतो, आम्ही काय दिलंय काय केलंय हे सांगत नाही. त्या लेकराचं आणि मायबापाचं पुनर्वसन आम्ही इथं करणार, सरकार करू अथवा न करू. इथून सुद्धा दिलेल्या हक्याला तुम्ही एकजुटीनं समोर या. मी तुम्हा सर्वांचं आभार मानतो. माझं बोलणं असं जाहीर.
काय चाललंय या ठिकाणी? महिला आयोग आहे, पाच वर्षाच्या चिमुरडीवर अन्याय होतोय. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये बी महिला या ठिकाणी मंत्री आहेत, त्या पण त्या ठिकाणी त्यांच्या शहरामध्ये घटना झाली, त्यांना पण आमच्या संवेदना काही त्यांना वाटतात का त्यांच्या आहेत म्हणून वाटत नाहीत. या ठिकाणी जे जे कॉलेजचे मुलं आलेत, ज्या ज्या शाळेतले चिमुरडे आलेत, आम्ही आयोजक म्हणून सगळ्यांना सामावून घ्यायचा प्रयत्न केला. प्रत्येक कॉलेजमध्ये शाळेमध्ये जाऊन पत्र दिलं, परंतु काय करावं, दुर्दैव माझ्या त्या भगिनीचं, ती आमच्या कुळामध्ये जन्माला आली. भावांनो, दुर्दैव आहे ते आमच्या कुळाचं की ती आमच्या कुळामध्ये जन्माला आली. अहो, ज्या व्यवस्थेनं आमचं माणूस पण नाकारलं त्या घरी जन्माला आली. अन्नासाठी शोधित अन्न शोधित ते आलेलं कुटुंब आहे. बघा काय ते अन्न शोधित आलेलं ते कुटुंब आहे. त्या अन्न शोधित आलेल्या कुटुंबाच्या लेकरासोबत आघात होतोय. आणि किती आमच्या संवेदना मेल्यात रे, किती आम्ही निर्लज्ज झालो, शंड झालो. भावानो, आता शंड म्हणून नाही तर आता गळ्याचा घोट घेऊन बंड करणारा बी आम्हाला व्हावं लागेल. त्याची सुरुवात आज आपल्याला बांधावी लागणार आहे. बंड करणारे, कारण बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलंय, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार आहे. जर तो भडवा पोलीस जर आरोपीला घेऊन जर आता न्यायालयामध्ये येत असतील तर त्या भडव्याची गाडी अडवून त्याच्यावर अंडे काय वाटेल ते आपल्याला फेकायचं. कोण कोण येणार आहे आपल्याला ते पण करायचं, आपल्याला ते पण करायचं. आणि जे कोणी आरोपी असेल त्याला बी आता त्याच भाषेत धडा शिकवायचं, व्यभिचार करून नाही तर त्यांना ज्या पद्धतीनं या ठिकाणी त्याने अन्याय केलाय त्याचा बी हात नाही तर पाय काढायची धमक आमच्यामध्ये आहे भावांनो. आता भ्यायचं नाही कुणाला, आता हात नाही तर पाय काढायचाच, कुणी आरोपी असेल याचा बी संकल्प आज या या आपण करून जाऊया. आपण सगळेजण आमच्या प्रा-, साथ दिली, आम्ही त्या साधेला हो देऊन या ठिकाणी आलात. त्या आलेल्या सर्व भगिनीचं भावाचं या ठिकाणी तुम्हाला धन्यवाद देतो आणि याच ठिकाणी थांबतो. या
पाच सहा दिवसापूर्वी परळी येथे जे घटना झाली, चिमुकलीवर जो अत्याचार झाला आणि त्या अत्याचार झाल्याच्या नंतर अंबाजोगाई शहरातील विविध सामाजिक संघटना आणि शिक्षण संस्थेने या मोर्चामध्ये जो सहभाग घेतला त्यांचं सर्वप्रथम मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि गेल्या अर्ध्या एक तासापासून आपलं या ठिकाणी मनोगत ऐकलं आणि मनोगत ऐकल्यानंतर ज्या चिमुकलीवर अत्याचार झाला त्या झालेल्या अत्याचाराच्या मुलीला मी हॉस्पिटल या ठिकाणी भेटायला गेलो होतो. भेटायला गेल्यानंतर त्यांच्या आई वडिलांनी सांगितलं की आम्ही पंढरपूर या ठिकाणी राहणारे आहोत आणि उपजीविका पोटाची खळगी भरण्यासाठी आम्ही परळी या ठिकाणी आलो होतो आणि अशा पद्धतीची दुर्दैवी घटना झाली. आणि मला खरोखरच या ठिकाणी राज्य सरकारचं म्हणजे म्हणावं तेवढं त्यांचं जेवढं त्यांच्याबद्दल बोलावं एवढे निर्लज्ज या ठिकाणी महाराष्ट्र सरकार आहे. या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे अत्याचार होत आहेत यांना फक्त समाजा समाजामध्ये भांडणं लावायचं, याच्या पलीकडे त्यांचं सर्वसामान्य माणसाच्या ज्या व्यथा आहेत, जे काही प्रश्न आहेत त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. एवढ्या छोट्या चिमुकलीवर अत्याचार झाला आणि अत्याचार झालेला असताना एकही प्रशासनामधला माणूस किंवा एकही पुढारी त्यांच्याबद्दल संवेदना व्यक्त करण्यासाठी त्या मुलीला त्या ठिकाणी भेट द्यायला आलेला नाही. माझ्या पूर्वी अनेकांनी सांगितलं की आपल्या भागाचे आमदार असतील, पालकमंत्री असतील, यांचं कर्तव्य किंवा महिला आयोगाच्या अध्यक्ष असतील, त्यांचं कर्तव्य की त्या ठिकाणी मुलीच्या कुटुंबाला भेट दिली पाहिजे आणि त्यांचं सांत्वनपर त्यांना जे काय आधार देण्याचं काम आहे ते त्या ठिकाणी केलं पाहिजे. माझ्या पूर्वी अनेकांना त्या ठिकाणी मागणी केली की आरोपीला या ठिकाणी फाशी झाली पाहिजे, तर त्याला फाशी झालीच पाहिजे. परंतु जे कुटुंब या ठिकाणी उपजीविकासाठी या ठिकाणी आलेले पोटभरे सर असतील किंवा विराज धिमधिमे असतील, सातत्यानं त्या मुलीच्या बद्दल त्याच्या कुटुंबाच्या बद्दल ज्या संवेदना या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून वारंवार त्या ठिकाणी व्यक्त होत आहेत की एवढ्या चिम चिमुकलीवर जो अत्याचार झाला त्याला या ठिकाणी न्याय देण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे या ठिकाणी उभा राहण्याची ही वेळ आहे. माझ्या पूर्वी पालके साहेबांनी बोलत असताना सांगितलं की जाती धर्माच्या पलीकडे आरोपीला कुठली जात नसते, त्यामुळं ज्या ज्या कोणी आरोपीने ही घटना केली त्याला त्या ठिकाणी फाशी झालीच पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी उपेक्षित, वंचित, ज्यांच्यावर अन्याय होईल त्यावेळेस आपल्याला एक समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो. या भावनेने आपल्याला वारंवार या ठिकाणी एकत्रित येण्याची आवश्यकता आहे, कारण या देशाची, या राज्याची सगळी व्यवस्था या ठिकाणी दिवसेंदिवस बदलत चाललेली आहे. त्यामुळे त्या मुलीचं, त्या कुटुंबाचं पुनर्वसन करत असताना पोटभरे सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की क्रांतीनगर या भागामध्ये त्यांना त्या ठिकाणी जागा घेऊन त्यांना त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करायची, त्यांच्या उपजीविकेची त्या ठिकाणी व्यवस्था करायची. विराज धिंदिवेने जे काही आव्हान केलं होतं की समाजाला ज्यांना जे काही शक्य असेल ते मदत त्या ठिकाणी करा. अनेक लोकांनी, दानशूर लोकांनी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. मी आपला एक समाजाचा भाऊ या नात्यानं त्या कुटुंबासाठी माझं जे काही कर्तव्य आहे ते त्या ठिकाणी मदत करायला कुठं कमी पडणार नाही, हा आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी शब्द देतो. आणि त्या मुलीचा जो आरोपी आहे त्याला त्या ठिकाणी कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. आपण त्या ठिकाणी सांगितलं की त्या तो जर आरोपी बाहेर आला तर आम्ही त्याला त्या जीवे मारण्यासाठी आम्ही मागं पुढं ठरणार नाही. हे आपल्या भावना आपण या ठिकाणी व्यक्त केल्या. त्याच भावना, आपल्या ज्या भावना या ठिकाणी आपण व्यक्त केल्या त्याच्यापेक्षा वेगळ्या भावना या ठिकाणी आलेल्या कोणत्याच व्यक्तीच्या नाहीत. या ठिकाणी अनेक शाळेचे, कॉलेजचे विद्यार्थी आले, त्यांच्या भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या. त्यामुळं समाजामध्ये आपण सतर्क राहिलं पाहिजे. समाजामध्ये महिलांवर होणारे अत्याचार असतील किंवा जे काही कुटुंब आहे त्याच्यावर होणारे अत्याचार असतील, एक समाज बांधव म्हणून आपण सदैव या ठिकाणी सतर्क राहून हा लढा आपल्याला सर्वांनी एकत्रित येऊन भविष्यामध्ये या ठिकाणी लढायचा आहे. आणि जोपर्यंत त्या आरोपीला या ठिकाणी फाशी होणार नाही तोपर्यंत आपण त्या ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी सातत्यानं करू. एक आपल्या समाजाचा घटक या नात्याने मी आपल्या सदैव या ठिकाणी सोबत आहे. मोठ्या संख्येनं आपण आव्हान केलं समाजाने, मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल पण आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. थांबतो. जय भीम.